विधानसभा निवडणूक महायुती माझी लाडकी बहीण योजना या एकाच योजनेवर लढवणारे असं दिसतंय. कारण अजित पवार असू द्यात किंवा देवेंद्र फडणवीस असू द्यात किंवा एकनाथ शिंदे असू द्यात, ते कायम आपल्या भाषण भाषणामध्ये माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिलेली पंधराशे रुपये याचा उल्लेख आवर्जून करतात. चांगली गोष्ट आहे, चांगलं काम आहे. आपल्या समाजातील गरीब माता भगिनींच्या घरामध्ये पंधराशे रुपये गेले आणि सर साहजिकपणे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये पंधराशे रुपये खूप मोठी रक्कम आहे, त्याबद्दल कोणाचंच दुमत नाही. पण या सगळ्यामध्ये हे तिन्ही नेते एक गोष्ट कायम बोलतात की जर आमचं सरकार गेलं तर ही योजना बंद होईल, आमचं सरकार आलं तरच ही योजना चालू राहील. म्हणजे एक प्रकारे लोकांना भीती घालण्याचं काम चालू आहे का की तुम्ही आम्हाला मतं दिले तरच तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार, नाही तर नाही मिळणार. या देशामध्ये या प्रकारच्या अनेक योजना आहेत. म्हणजे सगळ्यात पहिलं उदाहरण म्हणजे संजय गांधी निराधार योजना. आता ही योजना खूप जुनी योजना आहे, पण आजपर्यंत ती चालू आहे. मनरेगा मनरेगासारखी एक योजना जी ग्रामीण भागातील तरुणांना, महिलांना, पुरुषांना रोजगार देण्याचं काम करते, ती योजना पण आजपर्यंत चालू आहे. मध्यान्ह मध्यान्ह भोजन योजना म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांना मधल्या सुट्टीमध्ये जेवण देण्याची जी योजना ही खूप जुनी योजना आहे, पण तीही अजून चालू आहे. आणि त्यासोबतच उद्धव ठाकरेंच्या काळात जी योजना चालू झाली ती म्हणजे शिवभोजन थाळी योजना, ती देखील अजूनपर्यंत चालू आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच की योजना अशा पद्धतीने राबवल्या गेल्या पाहिजेत की येणारं सरकार कोणाचंही असो, ती योजना बंदच पडता कामा नये. एवढं कागदावरचं काम तुमचं मजबूत पाहिजे. मग हे सरकारचं कागदावरचं काम एवढं मजबूत नाहीये का की सरकार बदललं तर ही योजना बंद होईल? जर तसं असेल तर निश्चितपणे निवडणुकीमध्ये केवळ फायदा मिळावा यासाठी म्हणून ही योजना काढली गेलेली आहे. याचा नागरिकांनी बारकाईने विचार केला पाहिजे. हे पंधराशे रुपये खरंच खूप महत्त्वाचे आहेत सर्वसामान्य लोकांसाठी. किंबहुना या गोष्टीतून हे तर कळालं की सरकार लोकांवर पैसे खर्च करू शकते, पण सरकारला ते करायचे नाही. केवळ हे पंधराशे रुपये नाही तर गरिबांना चांगलं शिक्षण मिळावं ते देखील मोफत, गरिबांना चांगल्या आरोग्य सेवा मिळाव्यात त्या देखील मोफत, या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि हे सरकार करू शकतं हे पंधराशे रुपयातून सिद्ध झालेलं आहे, पण सरकार करत नाही. आता नागरिकांची एकच जबाबदारी आहे, येणारं सरकार कोणाचंही असो त्यांच्यावर हे दबाव टाकायचा की तुम्ही आम्हाला चांगल्या सुविधा द्या, चांगल्या सेवा द्या, तरच आम्ही तुम्हाला निवडून देऊ. हे पंधराशे रुपयावरून जर सरकार आत्ताचं तुम्हाला ब्लॅकमेल करत असेल की तुम्ही जर आम्हाला मतं नाही दिलीत तर ही योजना बंद होईल, तर हे या सरकारचं अपयश आहे. कारण योजना ही इतकी मजबूत पाहिजे, सरकार कोणाचंही असो ती योजना कधीच बंद नाही झाली पाहिजे. आणि अशा अनेक योजना या देशामध्ये आजपर्यंत चालू आहेत, गोष्टी चालूच राहिल्या पाहिजेत. आणि यासाठीच सरकारने या योजना राबवताना या योजना दीर्घकालीन कशा राबवता येतील या गोष्टीचा विचार करून त्या राबवल्या गेल्या पाहिजेत, ना की फक्त निवडणुकीमध्ये विजय मिळवण्यापुरतंच. या गोष्टीकडं नागरिकांनी लक्ष देऊन सरकारला या गोष्टी करण्यासाठी भाग पाडलं पाहिजे. आणि येत्या निवडणुकीमध्ये सरकार कुणाचंही असो, पक्ष कुणाचाही असो, त्या प्रत्येकावर ही जबाबदारी नागरिकांनी टाकली पाहिजे की तुम्ही आमच्यासाठी चांगलं काम करा.